ऑनेस्टली सांगा, सकाळपासून किती रील्स स्क्रोल केल्या? जे काम करताय ते किती मन लावून केलं करताय? त्याच्यामध्ये खरंच इंटरेस्ट होता का? चेहऱ्यावरती स्माईल होती का? आणि हे सगळं साईडला ठेवा. आत्तापर्यंत आपण जेव्हापासून आपल्या हातात फोन मिळाला तेव्हापासून किती व्हिडिओ, किती मोटिवेशनल व्हिडिओ, किती लोकांच्या ड्रीम अचीव करताना आपण व्हिडिओ पाहिलेत? एकदा फक्त विचार करा. ते सगळे व्हिडिओ पाहत असताना त्या गोष्टी पाहतो, लोक कोणी गाडी घेते, कोणी घर घेते, कोणाचं लग्न झालं आणि ते सगळं पाहिल्यानंतर तुम्ही रिलेट करता ना त्यांच्यासोबत, तेव्हा व्हिडिओ लाईक करता किंवा शेअर करता. वाटत नाही कधी की मला पण त्या गोष्टी पाहिजेत किंवा त्यांनी असं काय केलं आणि मी असं काय करतो जे मला मिळत नाही आहे? एकदा विचार करा फक्त. व्हिडिओ व्हिडिओ स्क्रॉल करणं, लोकांना बघून खुश होणं चांगली गोष्ट आहे, पण ते आपल्या आयुष्यात कधी घडवायचं आहे? बघता बघता वय निघून जातं. प्रत्येकाला असं वाटतं ना, शाळेचे कॉलेजचे दिवस पटकन निघून गेले. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार पंचवीसला जे घेतलेले निर्णय आहेत ते संप <coughs> पूर्ण झालेत का नाही हे स्वतःला माहिती आहे. आता एक डिसेंबर आला, बघता बघता हे वर्ष संपून जाईल. असे कितीतरी व्हिडिओ येणार आहेत आणि कितीतरी रील आपण अशा स्क्रोल करणार आहेत. आयुष्यात एखाद्याला बघून मोटिवेशन मिळतं, पण ते क्षणा क्षणार्थाचं असतं. एकदा फक्त ऑनेस्टली विचार करा. आईवडिलांचं वय वाढत चाललंय, एक दिवस ते नसणार आहेत. ते नसल्यानंतर तुमची स्वप्न तुम्ही पूर्ण करणार आहात का? आणि आत्ता जे चाललंय आपलं रील स्क्रॉल करणं, मित्रांनी बोललं, बाहेर गेलं, कधी त्यांना ते आपण आनंद देणार आहे? आयुष्यात आपण म्हणतो ना की एन्जॉय करायला नाती पाहिजेत, मित्र पाहिजे. मित्रांनो, ज्यांनी अख्खं आयुष्य घालवलं ना आपल्यासाठी, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे ना. एकदा फक्त आपली आत्ताची हा व्हिडिओ झाल्यानंतर आपल्या घरातली कंडिशन बघा आणि आत्ता जे तुम्ही करताय त्या कामाने तुम्ही स्वप्न पूर्ण करणार आहात का? एकदा विचार करा. खूप सारे मित्र विचारतात, दादा कसं काय मोटिवेट राहतो? अरे, आपली फॅमिली कंडिशन मोटिवेट जी करते ना, ते जगात कोणीच करू शकत नाही. प्रत्येक.